नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. आम्ही ठाकरेंमुळे आमदार झालोय, त्यांच्यासोबत आमची निष्ठा आजही आहे आणि उद्याही राहणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार अशी चर्चा जोर धरत आहे. अशा धाराशिव हे राजकीय फेरबदल होऊ शकतात असे संकेत पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलास पाटील ठाकरेंची साथ सोडणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली होती. मात्र कैलास पाटलांनी ही चर्चा फेटाळत सत्ता गेली म्हणजे आम्ही पक्ष सोडणार नाही असं सांगितलं. आम्ही संघर्ष करू आणि पक्ष वाढवू असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. ठाकरे गटात कुठेही अस्वस्थता नाही. आम्ही कालही ठाकरेंसोबत होतो आणि उद्याही ठाकरेंसोबत असू असं कैलास पाटील यांनी सांगितलंय. खासदार ओमराजे निंबाळकर आणि मी दोघेही ठाकरेंसोबतच, आमदार कैलास पाटलांनी बोलताना स्पष्ट केलं आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने रविवारी पालकमंत्री प्रताप सरनाईक धाराशिवमध्ये आले होते. यावेळी त्यांनी जिल्ह्यात ऑपरेशन टायगर राबवण्याचे संकेत दिले होते. धाराशिव जिल्ह्यात बदल झाला तर विशेष वावगे वाटायला नको असं सूचक वक्तव्य त्यांनी केले होते. भविष्यामध्ये तुम्ही बघाल पुढे पुढे काय होतं आहे. विधानसभेच्या निवडणुकीत या राज्यातील जनतेने दाखवून दिलं आहे की खरी खरी शिवसेना कोणाची आहे. त्यामुळे आगामी काळात जिल्ह्यात बदल झाला तर आश्चर्य वाटून घेऊ नका अशा आशयाचे वक्तव्य सरनाईक यांनी केले होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.